भारतातील सर्वप्रथम दिवस आणि रात्र चालणारे Jhulelal water park,
Jhulelal water park यांची भन्नाट ऑफर, दोन जणांसाठी पास फक्त एक हजार नव्याण्णव रुपयात.
ज्यात पासवर इयरबड्स फ्री.
आणि सोबतच वेव पूल, दहाहून अधिक मोठे rides,
Swimming pool, kids zone, rain dance, pendulum slides.
संपर्कासाठी मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर शून्य आठ एकोणसाठ.
पत्ता लक्षात ठेवा, शिरसोली रोड.
जैन फार्म जवळ, अनुभूती शाळेमागे, झुलेलाल वॉटर पार्क, Jalgaon.
Padalkar यांनी शरद पवार यांना माझी एक विनंती आहे की पवारांनी त्यांचा पक्ष अजित पवार यांच्याकडे दिला आहे, आता शरद पवार यांच्याकडे फावला वेळ आहे, त्यामुळे त्यांनी दोन वर्षात तसा इतिहास लिहावा असा टोला पडळकर यांनी मारला आहे शरद पवार.
बोलणाऱ्या व्यक्तीची उंची किती आणि पात्रता किती यावर प्रतिक्रिया देणं महत्त्वाचं असतं असं मला वाटतं.
अजितदादांना कार्यक्रमामध्ये भाषण करू दिले जात नाही, एकनाथ शिंदे यांना सुद्धा वगळलं जातं, दोन्ही नाराज असून महायुतीत सध्या धुसफूस सुरू असल्याचं बोललं जातंय.
सध्याच्या बेरोजगारीचे आकडे सांगाल, सध्याच्या महागाईचे आकडे सांगाल, मला वाटतं यावर आपण भाष्य केलं तर फार उचित ठरेल. कोण काय म्हणालं म्हणजे लहानपणी शाळेत प्रश्न असायचा कोण काय म्हणालं, याच्यावरच जर लोकशाहीचा चौथा स्तंभ अवलंबून राहायला लागला तर मग आपण लोकशाही सुदृढ कशी करणार?
वक्फ बोर्डच्या संदर्भात आज एक निकाल आलेला आहे, सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिलेली आहे, काय आपली प्रतिक्रिया?
यामध्ये हा कायदा होत असताना, वक्फचा कायदा होत असताना सुद्धा अनेकांच्या मनात हा संभ्रम होता. कोणत्याही कायद्यातल्या सुधारणेचं स्वागत हे नक्कीच केलं जाऊ शकतं, परंतु या सुधारणेचं स्वागत होत असताना त्यामध्ये ठराविक समाजाला टार्गेट होऊ नये किंवा एक्सक्लुजन पॉलिटिक्स हे केलं जाऊ नये, ही भावना ही प्रत्येकाचीच या निमित्तानं होती. आणि म्हणूनच माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मनापासून आभार आहे की त्यामध्ये कायद्याच्या सुधारणेमध्ये काही ज्या तरतुदी होऊ शकतात यासाठी अजूनही वाव आहे, जेणेकरून कोणत्याही समाजाच्या मनात एक किल्बिश, कोणत्याही समाजाच्या मनात एक वैषम्य हे राहू नये.
मराठी बरोबरच हिंदी भाषेची सक्ती करण्यात आलेली आहे, यावरूनच राज ठाकरे संतापले की हिंदीची सक्ती खपवून घेतली जाणार नाही.
हे बरोबरच आहे की प्रत्येक भाषा ही असणं आवश्यक आहे, परंतु त्याचबरोबर भाषेची सक्ती करण्याची आवश्यकता काय आहे? मग महाराष्ट्रातले जे सत्ताधारी आहेत, जे सत्ताधारी पक्षाचे जे लोक आहेत, यांना मराठीविषयी प्रेम नाही राहिलेलं का? यांना ही सक्ती मान्य आहे का की हे एवढं आपण लाचार झालो आहोत? म्हणजे भीमथडीच्या तट्टांना यमुनेचे पाणी पाजा म्हणणारे आम्ही, दिल्लीवरून आलेला आदेश हा लगेच आम्ही मान झुकवून स्वीकारणार आहोत का? मग ही दक्षिणेतल्या राज्यांना का का नाही सक्ती लावतायत?
जा
मग असं असेल तर भाषेचं स्वागतच आहे, भाषेचा दुस्वास कुठेच असणं कारण नाही, परंतु ती सक्ती असू नये हेच आमचं म्हणणं आहे.
जामखेड मतदारसंघात अजित पवारांचे भावी मुख्यमंत्री म्हणून बॅनर लागले.
हे उपमुख्यमंत्री आहेत आत्ता अनेक वर्ष आदरणीय दादा हे राजकारणात आहेत आणि त्यामुळे जर त्यांच्या कार्यकर्त्याला वाटत असेल भावी मुख्यमंत्री उद्या तुमच्या वाढदिवसाला जर ज्या चॅनलसाठी तुम्ही काम करताय त्याचे भावी संपादक असं जर बॅनर लागला तर वाईट काय वाटायचं आहे? तुमच्या कार्यकर्त्याची भावना आहे.
वा वाघ्या कुत्र्याला हटवण्याच्या मागणीवरून समिती स्थापन केली जाणार असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. संभाजीराजे म्हटले, आपण फडी फडणवीसांना या संदर्भात भेटू, अमित शहा रायगड दौऱ्यावर येणार होते म्हणून शांत बसलो होतो, असंही संभाजीराजे म्हटले.
का शांत बसला होतात? हा साधा सरळ प्रश्न आहे ना.
केंद्रीय गृहमंत्री येणार होते तिथेच एक घाव दोन तुकडे झाले असते ना. विनाकारण देशासमोरच्या राज्यासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांकडून विषयांतर करून इतर विषय समोर आणण्याचा तर हा कोणी पडदे आडून हा डाव खेळत नाही ना. हा हा संशय इथे अशा वेळी यायला नक्कीच वाव राहतो.
श्री गोंदियामध्ये सं
सध्याच्या राजकारणाकडे कसं बघतात? सध्याच्या राजकारणाकडे कसं बघत आहात? कारण तुम्ही शिवाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यासलेला आहे.
नाही, खरोखर मी आत्ता जी उत्तरं दिली यामध्ये प्रश्न विचारणाऱ्याच्या विषयी पूर्ण आदर आहे, परंतु कुठल्या विषयांवर आपल्याला बोलावं लागतं इथेच सध्याच्या एकूण राजकीय परिस्थितीविषयी, आजची शेतकऱ्यांची परिस्थिती त्याविषयी आम्ही बोलत नाही आहोत, आजच्या युवकांच्या बेरोजगारीविषयी आम्ही आज बोलत नाही आहोत, आज आर्थिक मंदीची जी परिस्थिती आहे, एकूण जे ग्लोबल पॉलिटिक्स आहे त्या ग्लोबल पॉलिटिक्सचा नक्की देशावर काय परिणाम होणार आहे यावर आम्ही बोलत नाही आहोत. ज्या स्टार्टअप इंडियाचे ढोल वाजवून ज्या योजनेची सुरुवात झाली, यानंतर माननीय मंत्री महोदय स्वतःच स्टार्टअप का महाकुंभमध्ये या योजनेचं काय फेल्युअर आहे याच्यातली एक एक गोष्ट बोलून दाखवत आहेत, तर या तरुणाईचं नेमकं भवितव्य काय याविषयी बोलण्यापेक्षा अमुक एका व्यक्तीने काहीतरी सनसनाटी विधान करायचं आणि त्याच्या मागे आम्ही पळत राहायचं आणि जे जनतेसमोरचे, तरुणाईसमोरचे, शेतकऱ्यांसमोरचे महत्त्वाचे प्रश्न आहेत हेच दुर्लक्षित करायचं, हे कुठेतरी नैराश्य आणणार आहे. आणि या पलीकडे जाऊन जे आपण प्रतिक्रियावादी राजकारण आहे याच्या पलीकडे जाऊन कुठेतरी प्रक्रियावादी राजकारणाकडे जायची वेळ आली.
सर, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा हा या ठिकाणी
केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री आणि तीन मंत्री म्हणून Jalgaon जिल्ह्याची ओळख आहे. मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांची आत्महत्या मोठ्या प्रमाणात आहे. नऊशे आत्महत्या झालेल्या मागील तीन वर्षामध्ये.
नाही, संपूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे. आज हे मी परवाही पार्लमेंटमध्ये जेव्हा बोललो होतो, या पार्लमेंटच्या भाषणाचा जर आपण उल्लेख केला तर जेव्हा देश दिवसाला आठ ते नऊ शेतकरी आत्महत्या करतात, ही कृषीप्रधान देशासाठी कधीच भूषणावह ही बाब नाही आहे. आणि त्यामुळे मूळ प्रश्नांना बगल देऊन कुठेतरी वेगळ्या वाटेवर जेव्हा राजकारण नेलं जातं तेव्हा हे मूळ प्रश्न असेच आवासून उभे राहतात, हे दुर्दैव आहे.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय, त्याचप्रमाणे
केंद्रीय केंद्रीय मंत्री महाराष्ट्रामध्ये येत असतात, मात्र या गोष्टीवर कधी दुजोरा देत नाही. आपल्या आपल्या कार्यक्रमात केंद्रीय मंत्री महाराष्ट्रामध्ये काही दौरे करत असतात.
कुठल्या
उदाहरण अमित शहांनी दौरा केला होता मागच्या काळात, मात्र कुठल्याही शेतकरी किंवा कुठल्या विषयावर ते ठोस बोलत नाही. दौरे करतात मात्र महाराष्ट्रात.
हेच दुर्दैव आहे आणि आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी ज्या सत्तेत आहेत आज एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि कालच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी डबल इंजिनचा बूस्टर डोस असं म्हटलंय आणि डबल इंजिनच्या बूस्टर डोसला जर शेतकऱ्यांच्या व्यथा सोडवता येत नसतील, डबल इंजिनचा बूस्टर डोस जर तेवढ्याच घाईघाईने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून युटर्न मारणार असेल, डबल इंजिनचा बूस्टर डोस जर लाडक्या बहिणींना वेगवेगळे निकष लावून ज्यांनी आशेने तुम्हाला मतं दिली, ज्या योजनेचा तुम्ही गवगवा केलात आणि म्हणून त्यांनी तुम्हाला मतं दिली, आता मात्र त्याच्यामध्ये बरोबर जी छटणी आहे ही काटछाट ही त्यांच्या याद्यांमधली ही डबल इंजिनचा बूस्टर डोस जर करत असेल तर माझी विनंती एवढीच आहे की डबल इंजिनच्या या बूस्टर डोसमध्ये एवढा स्वाभिमान असावा.
की महाराष्ट्राचे प्रश्न हे ठामपणे केंद्रातल्या मंत्र्यांसमोर, केंद्रासमोर मांडण्याचा हा डबल इंजिनच्या बूस्टर डोसमध्ये हा ठामपणा यावा या शुभेच्छा आहेत.
की महिलांचा सन्मान असतो, मात्र अ, निवडणुकीच्या आधी एकवीसशे रुपये जाहीर करायचं बोललं होतं, मात्र एप्रिल महिना आलेला आहे, अद्यापही महिलांना पंधराशे रुपये हप्ता मिळतोय.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे.
कुठेतरी महिला
डबल इंजिनचा बूस्टर डोस,
कशा पद्धतीने
डबल इंजिनचा बूस्टर डोस. मला गंमत हीच वाटते की तुम्ही हे प्रश्न सगळे जे विरोधकांना विचारतात, हे डबल इंजिनच्या बूस्टर डोसला विचारा ना हे प्रश्न, की ज्या माता भगिनींना एकवीसशे रुपये आज मे महिना आलेला आहे तरीसुद्धा ते एकवीसशे रुपये तर आता येतो, येऊ घातला ना मी, तर तुम्हाला अजूनही त्या एकवीसशे तर सोडाच, पण आहे त्या संख्येतही कमी जे होत आहे, जर ज्या डिस्क्वालिफाय होत आहे मग तेवढ्या लाडक्या बहिणींची मतं तरी परत करून टाका ना. त्यांचा जर यादीत समावेश नाही तर त्यांची मतंही परत करून टाका, लगेच महाराष्ट्राचा निकाल बदलेल.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे.
आपल्याकडनं सल्ला आहे, आपल्या वतीनं सल्ला आहे सर, सर आपल्या वतीनं सल्ला आहे का?
Jalgaon जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसामुळे.
साधी महत्त्वाची गोष्ट आहे सर, यामध्ये लाडक्या बहिणींच्या बरोबर दाजींच्या शेतमालाला भाव नाही. दाजी आजही कर्जमाफीसाठी वाट बघतायत, त्यामुळं बहिणी लाडक्या बहिणींची काळजी तर घ्याच, पण दाजींना ज्या कर्जमाफीचं प्रॉमिस दिलं होतं, जे वचन दिलं होतं, ती कर्जमाफी सुद्धा ही भावना आहे.
सर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.